भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
नवरा आला वेशी पाशी, नवरा आला वेशी पाशी. तर नमस्कार मंडळी, मी बेलोलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज आमच्या विशाल भाईचा लग्नाचा दिवस आहे. तर आज आमची शेवटची धमाल करण्याची आजची हा जो दिवस आहे ना, आज शेवटचा धमाल होणार आमचा सर्वांचा. आणि तिकडं मी तुम्हाला दाखवतो आता पुढं कसं काय आमच्या आगऱ्यांच्या लग्नामध्ये कसे काय पद्धत असतात ते तुम्हाला थोड्या थोड्या करून का नाही मला जमल तसा करून दाखवते, कारण काम वगैरे असल्यामुळे मला जमत नाही ब्लॉग कंटिन्यू करायला. तर जसा जमेल तसा मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन लग्नाची पद्धत आमच्या. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण तुम्ही कंटिन्यू करा आणि भावावरती असाच सपोर्ट असू द्या. तर चला आपण बाहेर आता नंतर बघू, तुम्हाला दाखवतो थोड्या थोड्या आमच्या विद्या ज्या असतात आगऱ्यांच्या लग्न सोहळ्यामध्ये, त्या तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हल्दीची धमाल जर तुम्ही बघितलीत, खूपच धमाल केली सर्व मित्रमंडळी सर्वांनी. तर आता बाहेर निघूया.
फक्त आत्या आणि जागृती लवकर तयारी होतो आणि झालं बरं. असेच लेट आल्या.
बोलू का? बोलू का? मी करू सुरुवात? यो नक्की कॅमेरामॅन आहे का बघत आहे त्यात समजना आम्हाला. बाबा, आत्या पिसाळली. चालली आत्या, हे बघ दिला आहेर, आहेर दिला.
नंतर, नंतर.
आहेर दिला, चालली.
आता कुठे
काय करता हो का या?
अक्षदा.
गेला तो.
यांची कामा कमी ना गोंगाट निसता जास्त आहे यांचा. मग शांतपणे पण तो फक्त यांना फक्त काम दिलंय तो रंग लावाचा, पण तो रंग लावासाठी यांचा आवाज एवढा घरभर आवाज. शांतपणे पण माणूस काम करू शकतो. हा टाका, हे काय आणलाय? ज्यूस आणलाय बघा, ज्यूस ज्यूस टाका.
तिथं आहे कारकीबाईचा उंगावन, तिथं आहे नागेलीबाईचा लुटाना, तिथं आहे बदामीबाईचा उंगावन. धर, हा जा येवा इकडं त्या बाजूला सगळ्या म्हणजे एकीला नको ना, आलो सगळ्या.
पुढं होते. इकडे बघा. हो. इकडे बघा, आता परत करतो. लक्ष द्या समोर.
ज्योती मामानी काकण पारखीला दिला मामीच्या हाती.
अच्छा ना.
काका नैवा मा जोगी काकन वारा दोघी स्वराचा नाही, हा तसं.
बाजू ठेवायचं.
सायाचा उतारा मामानी तासीला डबल फिरो डबल फिरो, लांब आहे बरं जास्त.
लांब आहे ना तो.
मामानी तासीला तिथं बसू सैल बांधायला चालेल.
पुरं घे.
तिथं बसू वासिये पाटण बांधू मामा बसला पाटावर वासर घातला मांडीवर.
आता जा मधी नील. हा या नाचा ना आता. डारा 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 रे रे.
आती ये, आती ये, हे आती नाही इथली.
कलसी नाये.
डावला रिम्पीस चालले, रिम्पीस चालले. कॅमेरामॅन कॅमेरामॅन विरुद्ध कॅमेरामॅन विरुद्ध डावला रे.
गणपतीची सरस्वती कलसी.
ए यो भांडण करील आज, त्याला सांगून ठेव.
आमचं लग्न होता. चंदनचाई पारखीला, चंदनचाई पारखीला, पहिला भाऊ घातलेला.
या आता सगळ्या अशा घसरतील ना का साप याच्या सालट्या सालट्या काढतील नवऱ्याच्या. या सगळ्यात सगळ्या रागान बघा, चेहरा बघा सगळ्यांचं, सगळ्यांचं चेहरा बघा रागान आल्यान. याच्या साप सालट्या करतील आता चोलून चोलून. बघा पहिली सुरुवात केली हिने. ही 2 दिवस नव्हती ना, आता आले आलत लावाला. तुम्ही वाचा ना माग.
आलत लावतो.
हो आता घसरतील. आणा लागला होता ना. ए आत ए तुझ्या सालट्या करतील आता. नवरा बसले नानाला आता. आता सगळ्या बायका यांना त्याच्या आंघोळ करतील, आलत वगैरे लावतील आणि आंघोळ करतील. ही आमची असतं पद्धत. आ? पोरा पोरा लोक्या पोरा लो. हा वत माझ्या अंगावर. फार फार सालट्या करतील. बाबा मंडळी झोपा करून उठलो आम्ही, लग्नाला जायची तयारी करायला घेतले नाही करवली.
हा, मग माझ्या ये आता, ये माझ्या. करवली काय? जा ना, तोंडाला नको लावू माझ्या.
प्लास्टर केलाय थांब.
जा ना, पैसे दिले ते एवढे माकडा. पैसे दे, पैसे दे 2200.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते तू भारी बाई, फोटो तुझा काढ.
जा ना, जा ना, मारेन बघ आता.
सर्व आमची मामी वगैरे आलेले आहेत.
नॅचरल ब्युटी.
नॅचरल ब्युटी म्हणता वहिनी. चला काय मग
माझं स्प्रेची बॉटल दिसत नाही इथं.
काय वरमाई
हे वरमाय हो,
मम्मी, इथं कुणी पिशा पिशा टाकल्यात?
एक वरमाई रुसली ऐन लग्नात हो जी जी हा.
मावशी माझी पर्स द्या.
चला तर मित्रांनो मी पण तयारी करतो. मस्त झोपलेलो, झोपेतून उठलो आता जस्ट.
काय झालं?
आणि यांची पण तयारी झाली.
तेवढं व्यवस्थित सगळं ठेव.
आता मला माझा रूम फ्री भेटलाय.
त्याच्यातच असेल बघ.
हाय,
एवढी सफेद का? कालपासून 3
तर माझा पण रूम
अशी गंटन
दिवस झाला.
मला आता फ्री होईल आता आणि मी तयारी करून निघणार आहे.
घालायची ना तरी गंटन घालायला काय आलं तुम्हाला?
चला तर नंतर माझा लुक नक्कीच बघा कसा दिसतोय मी.
घालायला तरी पण बोलत ताई सांगा घालायला.
मी काय बोलू तिला?
मग
नवरदेवची तयारी चालू आहे पाहू शकता. आणि इकडे ते सजावट करायला बाहेरचे पाहुणे बोलवलेले आहेत, दक्षच फडके आणि बंटी. बंटी या दोन्ही कामं करतो, मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि DJ operator पण आहे.
चला निघाला नवरदेव. घरच्या घरीच निघाले तो सगळं.
बघा इकडे बघू लुक बघ कसा मस्त वाटत, एक नंबर. चला तर मी पण माझं सामान राहिलेलं म्हणून आलेलो.
ए हर्षल, जसं खाली फेरी मारून बघ जा, सगळे घरातलेच तुमच्या निघले, दुसरं कोणच पाहुणा नाही.
सगळे कालाच हवा निघलाय बाहेर, आता मी एकट्याने ऍड होईल काला. चला तर मी पण निघतो, जाऊ ना भाऊ. हो भाऊ. तर मित्रांनो फायनली मी रेडी झालेलो आहे आणि माझा लुक तुम्हाला मी आता दाखवतोय. तर मित्रांनो कसा दिसतोय मी?
ठीक ठाक, ठीक ठाक.
एकदम ओके, मस्त. आणि माझी बहिणाबाई बघा कशी दिसते. ओ गुलाबी साडी. तर आम्ही आता निघत आहोत लग्नाला, नवरा निघालाय बाहेर. तर तुम्हाला आता आमची इथली धमाल दाखवतो. चला तर फोटोशूट करून घेतोय, थोडाफार फोटो सेशन होऊ दे. तर फोटोशूट झालं का आपण चला. आणि आमचा कैवू दुसरा नवरदेव बसतोय गाडीमध्ये. सेम मॅचिंग केलाय दीदीने आणि त्यांनी. इकडं भाऊ आहेत आणि अण्णा पण आलेत. चला तर पूर्ण दीदीची फॅमिली एका गाडीत, मी आणि साहिल निघतोय. साहिलचा पण नाईस लुकिंग आहे आज, एकदम मस्तच. 100% वारदोलच्या पोरी आज फिदा करणार आहे हो. चला तर आता आम्ही पण निघतोय इकडून, आता डायरेक्ट तिकडे भेटू. तर मी आले इथं भावसाच्या लग्नाला, नाही तर माझ्या लग्नाचा विषय तुम्ही घेता हो.
आता आमच्या
हो, माझं माझं करू पहिले, त्याचं तर उरकू दे, होऊ दे. नवरदेवाला साजवाला इकडं मोठ्या मोठ्या करवल्या.
आला का आता?
बघा. काय बांधू? बांधा करवल्या हो. माझा हातवरतीच ना जाणार.
नाही, खालचाच सोडायला पाहिजे तो, पहिला खालचाच सोडायला पाहिजे.
हिचा काय चाललंय काय माहिती, हिचा हिलाच माहित. ऐ ने ने ने. ही आमची नुसती शायनिंग वाली करवली, नवऱ्याचा जवळ घ्यायच नाही तुला. हा काय करा.
नवरा आला वेशी पाशी, नवरा आला वेशी पाशी. आणि इकडे करवल्यांचा फोटोशूट चालले. यांना नवऱ्याशी काही झेंझेनच नाही. तिकडे तू लग्न कर, नाही तर पहिले आमचा फोटो निघलं पाहिजे बस. अरे काढा फोटो काढा. इकडे बघू, ही कुठली तरी राणी साहेब वाटतात मला. कुठल्या क्वीन तुम्ही?
बेलोली गावाची.
नक्की का? बघू, बघते सर्व ब्लॉग.
स्किन पण ब्लॅक सगळं.
बेलवली गावाची.
आणि तू?
मी प्रिन्सेस.
जा झोप जा घरी. वरमाई बसले इकडं, काय शांत शांत. नातवाला घे. हा. नातू देतय आजीसला दम वारातीला रात्री का आता सांग.
स्प्रे देणार नाही ना
स्प्रे पाहिजे त्याला, स्प्रे. अरे तुला स्प्रे आणून देऊ ना मी. यान दादाचा रोल काय निस्ता मधील. ओ रोम भाऊ, ओ रोम भाऊ, काय आमच्या ऐकणच होय नक्की ना? हा. नवरदेव गालो गालो असतं बघा कसा.
कान पिल जोरान तो आम्हाला पाहिजे. टाक तू, टाक टाक.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
मित्रांनो, फायनली यांचं झालेलं आहे सर्व आणि इकडं आता ते काय चेंजिंग करून आलेले आहे ते. आम्हाला वैताग आले, आम्हाला झाले कधी घरी जातो. सर्व भाऊ वगैरे चेंज करून आले सर्व घरून. इकडे रोशा पण आलाय, रोशा आहे दिला, आता रोशा पण कल्टी मारेल गपच्या गप. त्यांची दोघांची तिकडे चर्चा चालू आहे. एका रात्री मस्त हर्षलला आपण हर्षल का भेटू त्याला, बरं आपल्याला हॉटेलला जेवायला नाही, अशी प्लॅनिंग चालू आहे दोघांची. मास्टर प्लॅनर आहेत ते दोघं जण. पण हर्षलला आपण मस्त हॉटेलला नेऊ.
दरवाजा दरवाजा.
नाही ना, वॅगला चाललाय त्यांचं, चाललंय की सेटअप घ्यायचा मस्त साऊंडचा आणि ऑर्डर घ्यायचा.
डीजे साऊंड घ्यायचा वाटतं बोलताना खातीर.
जयदीप आणि प्रतीक इकडे यांचं चाललंय. त्या वरती करवल्या बसल्या, त्या करवल्या पण मोबाईलमध्ये बिझी झाल्या, कटाळल्या त्या पण. दीदी बघा आमची पण कटाळले झाले, कधी घरी जात आहे. यांची काय मजा चालली. अरे अरे आची आहा ए बरोबर आला. आणि हे दोघं जण आलेले आहेत. काल फुल धमाल केली बाईनी.
नाही ना, कांदा बिंदा दुखता ना थोडासा.
बिंदले बेकार दुखता आणणार, काय सांगू. कांदा बिंद ना बिंदतले.
मशीन कुठनं मागवलेली ते?
हा.
धुराची मशीन मागवलेली ते.
धुरीत ना आणला तो आपण, अमेरिकेच्या आणला. घाल पेटा परत बसतो दोघांना.
धुराचा पेटा कुठं आणलेला तो?
चला मित्रांनो, यांना आता आम्ही पटापट काढू आणि तिकडे काय घरामध्ये यांचा काय कार्यक्रम होईल, जेवतील आणि मग वरात निघेल. आणि मी पण वैतागले, मला ब्लॉग बनवायची इच्छा पण नाही.
साडे 11 वाजले भाऊ. असा आवाज राहिला पाहिजे हो. लय मजा येईल.
लाखलाय लाखलंय साहेब.
असा आवाज राहिला ना, लय मजा येईल. आवाज दाखव, आवाज दाखव.
हा बेकार आवाज, बेकार सगळ्यांचे आवाज चेंज झालेले आहेत मित्रांनो.
नाही, ते धुराची मशीन ती कुठून आणले सांगते का म्हणजे तुझ्या हल्दीला मागव.
हा, मला दवाखान्यात जायचं आहे उद्या, तर माझ्याकडे पैसे नाही. प्लीज मला 100-100 रुपये गुगल पे करा. 8879583733 या नंबरवर तुम्ही करू शकता. UPI number आहे.
आणि पोरांची सोय केली ते पैसे कुठून आणले?
आवट्या मामा आमचा फायनली नवऱ्याचा मामा आलाय, तर नवऱ्याचा मामा 100% सोय करेल आज आमची.
फायनली आला.
आमची काय सोय
मामा काय पाहिजे सोय? सोय काय? फोटो नाही,
आवट्या मामा?
अहो दे बघ तिच्या. बोल बोला. सोय करा म्हणतात.
कोणचा राजा होता का?
प्रीतम पवार नाही, राजेश पवार.
राजा होता. <laughs> चला चला, असं चला घरी डायरेक्ट.
गांडाला आपली पाठवते.
कॅमेरामॅन मध्ये धरपडत.
तोंडा बसले शब्द.
हे जायचं ना घरी.
रे पेटाके हार कुठे हार भेटला?
हा
या लवकर या, जेवून येऊन काय असेल
ए ते अर्ध भगत झाले. देवांचा सगळा माहित झाले याला.
तिथे आहेत ना, म्हणजे त्यांचा कामच तो आहे.
आ?
त्यांचा.
नाही, आर्टिकल
तुझंच काम आहे.
तुझंच काम आहे. 5,000 दे ना.
कोण गेली तिला? गेल्या.
ते बघू पाहायला.
आता एवढा झाला. 5 मिनिटं झाली, थांबा. आम्ही पण घरात येऊनच येणार.
आमचं पण बाकी आहे.
हे विशाल, नाव घे.
शोभा.
नाव घे. चार.
विशाल, नाव घे.
विशाल, नाव घे.
बायकोचं नाव घे.
मानसी गोपी.
पवार.
मानसी विशाल पवार.
काहीच नाही टाकलं दोघांनी.
ए, टाक, टाक.
ए, आरती खाली नाही द्यायची. चला.
मला कुंकू लावतो तुझ्या.
लावला, लागला नाही.
खाली लाव.
तू सांग, आई काय बोलता विचार झाला. बोल, तू बोला.
तिला विचार, माना काला विचारतं.
तुला विचारता पसरलं का ना?
100%.
नंतर बघा व्हिडिओ व्हिडिओ नंतर बघा तुम्ही.
तुझं काम झालं आता ऐकलं जराशी.
हा.
आमची डिमांड सांगू काय तुम्ही देता?
आपली पण डिमांड आता मीच ओरडता.
आमची डिमांड काय सांगू? पैसे.
की आमची डिमांड सांगू की नाही?
वॉशिंग मशीन घ्यायची तुम्हाला.
किती देता बोल.
तू विषय फिरू नको मुद्दे वे.
काहीतरी दे ना.
आई तर आता संपलं, बहिणीला द्यायला.
जीपे करा, जीपे.
तू आजारी आहे, तू बस आता, तू झालं काम.
ए मावशी, तुला द्यायचे तेवढे दे. तुझ्याकडून काय सांगू?
तुला चालते, तुला चालते बाबा.
दोन वेळा का तीन वेळा 5-5 हजार दिलंच ना तिथं.
हा, मग आता यांना दे.
आम्हाला पाच.
बोल.
ते कशी कामाची
असू द्या
आम्ही बिनकामाचे.
आम्ही बिनकामाचे.
बोल.
आहे आहे.
माझ्या हजारच्या खाली नाही का? द्यायला जास्त. तुला <laughs>
जास्त नको.
पटकन पटकन टाइम.
ए, घरी गेला वरती जा ना.
माझं तर नाही तसंच.
ए, मित्र द्या, उसना द्या सगळ्या. हे काय काय गावाचं नाही.
दोन.
द्यायचं दे ना.
बस.
आजारच घे. एवढ्या बहिणी ए, हिला नको, हिला नको.
हे बहीण बरोबर बोलली, माझी बहीण बरोबर बोलली. हे बहीण बरोबर बोलली माझी.
उद्या देईन, उद्या देईन.
मग.
ए, तू नाही सध्या विचार, थांब जरा. तू बाहेरच राहा.
नाही, नाही. बाबा, करिश्मा.
बस बिंदास तू. काय करणार आहे? नाही तर आमच्या मोठ्या सुद्धा पाय मोडशील.
तर मित्रांनो, फायनली वरात आमचे घरी आलेले आणि आमची नवीन वहिनी सुद्धा घरामध्ये आलेले आहे आणि घरामध्ये प्रवेश झालेला आहे आणि माझा आवाज पूर्ण गेलेला आहे. तर मित्रांनो, आजचा लग्नाचा ब्लॉग येथेच एंड करतो आणि खूपच मज्जा आली, खूपच धमाल केली 2 दिवस आम्ही सर्वांनी आणि सर्व आजारी पण पडलेले आहेत. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भावावरती असाच प्रेम असू दे, असाच सपोर्ट करा. Bye bye.